नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस आवक आलेली 94 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी लोकलचा कापूस आहे, आवक आलेली 4000 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7513 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी लोकल कापूस आहे, अवकालेली 485 क्विंटल, जास्तीत दर 7060 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7305 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 6950 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7270 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. वरोरा माडेल या ठिकाणी जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल.